Hello hello, DJ operator, गाणं रेडी. सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी आपल्या भटवाडी नाक्यावरची मानाची दहीहंडी अतिशय थाटामाटाने साजरी होते आणि दरवर्षीप्रमाणे आपल्या विभागातील नामवंत कलाकार दीपक तेंडुलकर आणि त्यांची कलादर्पण डान्स अकॅडमीचे सर्व विद्यार्थी येथे उपस्थित आहेत आणि सोबत ज्युनियर आर्टिस्ट अमिताभ बच्चन हे सुद्धा येथे उपस्थित आहेत आणि त्यांचंही गाणं होणार आहे. तर तत्पूर्वी आपल्यासाठी एक लोकगीत मराठीतील आमची कलाकारा घेऊन येते. आमची कलाकार प्रणाली मुंबईकर, 36 नखरेवाली.
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या.
हो
गोविंद पथक, गोविंद पथक, गोविंद पथक, थोडं तिकडं, थोडं तिकडं.
नाही नाही, काय नाही, काय नाही, गोविंद पथक सर्व बरोबर ना. डान्स करा फक्त, नाक्यावर डान्स करा, डान्स करा फक्त, डान्स करा बस.
नृत्याची मजा तुम्ही घ्या, पण लांबून, थोडं लांबून. प्रेक्षकाचा त्रास झाला नाही पाहिजे.
नाही, डान्स करा, डान्स करा, डान्स करा, जागेवर डान्स करा, डान्स जागेवर, डान्स जागेवर, फक्त डान्स आणि फक्त ट्रॅफिकला सांभाळा.
क्या बात है. काय म्हणता, वन्स मोर पाहिजे?
सुबह सुबह फोन पर.
5-10 मिनिटं थांबा.
प्ले प्ले प्ले.
आम्हालाही वेळेचं. टाळ्यांच्या गजरात, टाळ्या टाळ्या. गोविंदा पथक, गोविंदा पथक, टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
जोरा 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 डान्स करा, सर्वांनी डान्स करा.
आदरणीय भटवाडीकर, हात उंचावून या मुलीसाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे सगळ्यांनी.
प्रणाली मुंबईकर अतिशय सुंदर असं नृत्य या ठिकाणी केलेलं आहे. टाळ्यांच्या गजरात त्यांना प्रोत्साहन द्या. टाळ्या कोण वाजवतच नाही. गोविंदा पथक.
कृपया करून ट्रॉफिक
टाळ्या.